मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेने काहीच महिन्यांपूर्वी प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेला सुरुवातीला प्रेक्षकांचा खूपच चांगला प्रतिसाद मिळाला, मात्र कालांतराने मालिका कंटाळवाणी झाली आणि मालिकेचा टी आर पी ही प्रचंड घसरला, ज्यामुळे मालिकेचा गोड शेवट करून झी मराठी वाहिनीने ही मालिका बंद केली. मात्र आता तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. मात्र यावेळी ही मालिका मराठीतून नाही तर हिंदीमधून येत आहे. तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका आता झी टीव्हीवर मे तेरी परचाई या नावाने हिंदी भाषेतून डब होऊन प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. नुकताच झी टीव्हीच्या सोशल मीडिया पेजवर या मालिकेचा पहिला प्रोमोही शेअर करण्यात आला आहे, ज्यामध्ये अधिपती अक्षरा आणि भुवनेश्वरीची झलकही पाहायला मिळत आहे. मात्र हे सर्व लोक हिंदीमध्ये बोलताना दिसत आहेत. एकंदरीतच झी मराठी वाहिनीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका आता झी टीव्हीवर हिंदी भाषेत डब होऊन प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे.